नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. रणदीप हुडाची मुख्य भूमिका असलेला स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट गेल्या शुक्रवारी म्हणजेच 22 मार्च रोजी हिंदी व मराठी भाषेत प्रदर्शित झाला. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हा चित्रपट पाहिला. हा चित्रपट पाहिल्यानंतर रणदीप हुडाचं त्यांनी तोंड भरून कौतुक केलं. तसेच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी टीका करून त्यांना खास ऑफर दिली. मुंबईत मराठी भाषेतील चित्रपटाचं खास स्क्रीनिंग ठेवण्यात आलं होतं. यावेळी अभिनेता रणदीप हुडा, अभिनेत्री अंकिता लोखंडे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. चित्रपट पाहून झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधला. माध्यमांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की, मी रणदीप हुडाचं मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी सावरकर यांच्या सत्य सांगणारा सिनेमा आणला. काँग्रेसी आणि डाव्या विचारसरणीच्या इतिहासकारांनी सर्वात जास्त अन्याय हा स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर केला, परंतु त्यांची खरी कहाणी या सिनेमाच्या माध्यमातून रणदीप हुडाने आपल्यापर्यंत आणली आणि हा चित्रपट हिंदीत प्रदर्शित झाल्यानंतर मराठीतही आणला. मी सर्वांना आवाहन करतो की देशाचा खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकर हा सिनेमा बघितलाच पाहिजे.
सर, आज तुम्ही इथं आलात. खऱ्या अर्थानं आपण नेहमी असं म्हणतो की मराठी सिनेमा खूप वर चाललाय आणि आता स्वातंत्र्यवीर सावरकरांवर हिंदीमधून आता मराठीत तो प्रदर्शित झाला. किती आनंद होतो तुम्हाला?
मला अतिशय आनंद आहे. मी खरं म्हणजे रणदीप हुडाजींचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी सावरकरांवर, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर सत्य सांगणारा सिनेमा समोर आणला. कारण इतिहासाने आणि विशेषतः काँग्रेसी इतिहासकारांनी आणि लेफ्टिस्ट इतिहासकारांनी सर्वात जास्त अन्याय जर कुठल्या एका स्वातंत्र्य सेनानींवर केला असेल तर ते स्वातंत्र्यवीर सावरकर होते. आणि <clears throat> त्यांची जी खरी कहाणी आहे, त्यांचं जे खरं कॉन्ट्रीब्युशन आहे, या सिनेमाच्या माध्यमातून रणदीप हुडाजींनी ते आपल्यापर्यंत आणलेलं आहे. आणि मला आज याचा अधिक आनंद आहे की हिंदीमध्ये रिलीज झाल्यानंतर लोकांना तो आवडत असताना त्यांनी मराठीमध्ये देखील तो आणला. मराठी माणसाकरता स्वातंत्र्यवीर सावरकर एक असं स्वप्न आहे की जे प्रत्येक मराठी माणूस पाहतोच. आणि हा सिनेमा मराठीमध्ये रिलीज होत असताना त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली, याचा मला मनापासून आनंद आहे. आणि मी सर्वांना अपील करणार आहे की हिंदीमध्ये बघा, मराठीमध्ये बघा, पण प्रत्येकाने खरा इतिहास जर देशाचा जाणून घ्यायचा असेल, आपले खरे हिरोज कोण आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा सिनेमा बघितलाच पाहिजे असं माझं सगळ्यांना आव्हान आहे.
आणखी पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की स्वातंत्र्यवीर सावरकरांचं चरित्र हे 360 अंशात आहे. अत्यंत बुद्धिमान व्यक्ती, निडर, लीडर, स्वातंत्र्य सेनानी, समाजसेवक, जातीप्रथेच्या विरोधात लढणारे सुधारक, मराठी भाषेला समृद्ध करणारे साहित्यिक असे अनेक कंगोरे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या व्यक्तिमत्वात आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सामान्य माणसाला प्रेरणा तर दिलीच, त्यासोबत भारतीय संस्कृती, हिंदुत्व यासह काही चुकीच्या संकल्पना होत्या त्या समाजासमोर आणण्याचाही प्रयत्न केला, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले.
सर, आपण नेहमी असं म्हणतो की आपण अनेक लोकांकडून काहीतरी बोध घेत असतो, इन्स्पायर करत असतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांकडून तुम्ही किती इन्स्पायर झालात?
स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे चरित्र आहे हे 360 डिग्री आहे. एक अत्यंत विलक्षण बुद्धिमान व्यक्ती, एक निडर आणि बेडर अशा प्रकारचे स्वातंत्र्य संग्राम सेनानी, एक समाजसेवक, एक जातीप्रथेच्या विरुद्ध लढणारे सुधारक, मराठी भाषेला समृद्ध करणारे साहित्यिक, मराठी भाषेला नवीन शब्द देणारे साहित्यिक, अशा अनेक त्यांचे जे कंगोरे आहेत हे सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या प्रेरणा देतात. त्यामुळे मला असं वाटतं की स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सामान्य माणसाला प्रेरणा तर दिलीच, पण त्यासोबत भारतीय संस्कृती, हिंदुत्व याबद्दल ज्या काही चुकीच्या संकल्पना होत्या त्याही स्पष्टपणे समाजासमोर आणण्याचं काम त्यांनी केलंय आणि म्हणून आम्हाला नेहमीच ते प्रेरणा देत राहतात.
आज
आणखी एका प्रश्नाला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की आजच्या कमर्शियल युगात असा सिनेमा बनवण्याची संकल्पना ही विलक्षण आहे. रणदीप हुडा आणि अंकिता लोखंडे यांनी या दोन्ही भूमिकांना योग्य न्याय दिला आहे, त्यामुळे आपण त्या कालखंडात पोहोचलो आहोत असं वाटतं, असं देवेंद्र फडणवीस स्वातंत्र्यवीर सावरकर या सिनेमाचं कौतुक करताना म्हणाले.
रणदीप सर आहेत, आज अंकिता आहे बाजूला, त्यांचं तुम्ही ट्रेलर पाहिला असेलच, अर्थात तुमच्या डोळ्यासमोर आला असेल. या बिझी शेड्यूलमध्ये तुम्ही सिनेमासाठी आलात, आज तो आनंद वेगळा आहे की त्यांच्या तुम्हाला शुभेच्छा द्यायला मिळतात त्या दोघांना.
मी दोघांचंही खूप मनापासून अभिनंदन करतो. बघा, एक तर आजच्या कमर्शियल युगामध्ये अशा प्रकारचा सिनेमा बनवण्याची संकल्पना ही देखील एक विलक्षण आहे आणि तीही स्वातंत्र्यवीर सावरकरांवर रणदीप हुडांनी पुढाकार घ्यावा हा देखील मला असं वाटतं एक विलक्षण अशा प्रकारचं ची घटना आहे. आणि या दोघांनी त्या सगळ्या भूमिकांना इतका सुंदर न्याय दिला आहे की प्रत्यक्ष असं वाटतं की आपण त्या कालखंडात पोहोचलो. अतिशय इम्पॅक्टफुल ज्याला आपण म्हणू शकतो तशा प्रकारचा हा सिनेमा आहे.
बरोबर सर, एक तर महत्वाचं म्हणजे तुम्ही एक तर स्वतः गृहमंत्री आहात. स्वातंत्र्यवीर सावरकरांमधले असे कुठले डिफेन्सचे त्यांचे गुण आहेत जे आपल्याला व्यक्तिशः भावतात आणि जे तुमच्या वाचनामध्ये आलेले आहेत?
मी सगळंच त्यांचं वाचलेलं आहे. मला असं वाटतं की त्यांना काही शब्दांमध्ये त्यांची व्याख्या करणं, डिफाईन करणं अतिशय कठीण आहे. त्यांचे जातीउच्छेदक निबंध जर आपण बघितले तर त्यांनी जातीप्रथा का आली आणि त्यांनी कसा आपला नाश केला आणि ती कशी दूर केली पाहिजे याबद्दल त्यांचे विचार हे विलक्षण आहेत. विज्ञान अधिष्ठित त्यांनी जे लेखन केलेलं आहे, जीवनामध्ये कुठलीही गोष्ट, धर्म असेल किंवा विचार असेल, याच्या पाठीमागचं विज्ञान काय आहे आणि ते विज्ञान संपल्यामुळे आम्ही कसे गुलाम झालो या संदर्भात त्यांनी जे विचार मांडलेले आहेत, मला असं वाटतं सगळंच प्रेरक आहे. आणि आपल्याला याची कल्पना देखील आहे की क्रांतिकारकांची एक फळी ही त्यांनी तयार केली. जोसेफ मॅझिनीचं चरित्र लिहिल्यानंतर त्यांनी जी प्रेरणा त्यांनी उभी केली आणि त्यानंतर ते पहिले व्यक्ती होते की ज्यांनी इंग्रजांचा नरेटिव्ह संपवला की 1857चं युद्ध हे शिपायांचं बंड नव्हतं तर भारतीय स्वातंत्र्याचं पहिलं समर ते होतं. त्यामुळे काउंटर नरेटिव्ह हा कसा उभा करता येतो हे देखील त्यांनी आपल्याला शिकवलं.
सर,
तसेच राहुल गांधी हे सिनेमा पाहायला येत असतील तर मी संपूर्ण थिएटर बुक करेन आणि राहुल गांधी यांना एकट्यानं हा सिनेमा पाहण्याची व्यवस्था करेन, असं देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्यावर बोलताना म्हणाले. देवेंद्र फडणवीस म्हणाले की राहुल गांधींनी सावरकर वाचले नाहीत म्हणून त्यांना सावरकर समजलेच नाहीत. त्यामुळे राहुल गांधी हे सावरकरांविरोधात आग ओकत असतात. मी राहुल गांधींना आवाहन करतो की राहुल गांधींनी सावरकर हा सिनेमा पाहावा. ते सिनेमा पाहू इच्छितात तर मी माझ्या स्वखर्चाने त्यांना सिनेमा पाहण्यासाठी संपूर्ण थिएटर बुक करेन, अशी खास ऑफरही देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांना दिली आहे.
चित्रपट पाहण्यासाठी राहुल गांधी यांना हे मोफत तिकीट पाठवलं जाणार का?
सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे सर, शालेय, ऐका ना सर, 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 ऐका ना.
नाही, राहुल गांधी हा सिनेमा पाहायला येत असतील तर माझ्या खर्चाने मी पूर्ण थिएटर बुक करीन आणि त्यांना एकट्याला पाहण्याकरता थिएटरमध्ये पूर्ण व्यवस्था करून देईन.
सर, महत्वाचा प्रश्न म्हणजे सर, आपण सर, शालेय अभ्यासक्रमामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हा जो विषय आहे सर, तो कशा प्रकारे आपण अंमलात आणू शकता?
सर, त्याचसोबत शरद पवार असेल तर उद्धव ठाकरे असेल यांनाही सुद्धा पाठवलं जाणार का?
आहेच. आणि मला असं वाटतं की त्यांच्या या सगळे जे जे विषय मी मांडले आहेत त्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला मुलांपर्यंत ते पोहोचवलं पाहिजे. पण मी असं म्हणतो की आजच्या परिस्थितीतलं सगळ्यात पॉवरफुल माध्यम काय आहे तर ते सिनेमा आहे. हे माध्यम खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतं, युवा पिढीपर्यंत पोहोचतं आणि म्हणून आमचा हा प्रयत्न असेल की आमच्या युवा पिढीने हा सिनेमा बघितलाच पाहिजे.
Thank you, thank you, thank you.
sir, इसके पहले आर्टिकल 370 बना, अभी वीर सावरकर जी पर मूवी बनी, इसके बाद the Sabarmati report आने वाला है। ऐसे हिस्टोरिकल पर मूवी बन रही है, लोगों को अवेयरनेस आ रही है लोगों के सामने। आपको क्या लगता है कि ऐसे कुछ चीज मिसिंग हो रहा है जिस पर स्टोरी आगे मूवी आनी चाहिए?
देखिए, मैं एक ही बात कहना चाहता हूं कि एज अ सोसाइटी हम लोग इवॉल्व हो रहे हैं और एक प्रकार से जो सांस्कृतिक पुनर्जागरण देश में प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में शुरू हुआ है, उसमें आज सब लोग बोल्डली अपनी सच्चाई को सामने रखना चाहते हैं. हम लोगों ने अंग्रेजों का इतिहास पढ़ पढ़ के और मैक्स मुलर का इतिहास पढ़ पढ़ के अपने हीरोज को भुला दिया। मानो हमारी सभ्यता ये अंग्रेजों के कारण आई, इस प्रकार की हमारे मन में भी एक संकल्पना तैयार हुई। हम ये भूल गए कि जब वो लोग स्टोन एज में थे तब भी हम पूरे तरीके से विकसित रूप में हमारी सभ्यता थी। तो आज मैं ऐसा मानता हूं कि हमारे सांस्कृतिक पुनरुत्थान का एक जरिया इस प्रकार की फिल्में हैं जो हमने एज ए कंट्री या हमारी पॉलिटी में, पॉलिटिक्स में, हमारी राजनीति में हमने क्या भूल की है, उसके क्या परिणाम हमने भोगे हैं, इसको बोल्डली आज हम डिस्कस कर पा रहे हैं। मैं मानता हूं ये बहुत अच्छी बात।
सर,
सर, फिर एक बार हिंदी में, राहुल गांधी जी को सिनेमा देखने के लिए आप टिकट भेजोगे क्या?
इतिहासातली अशी एक कोणती व्यक्ती आहे की ज्यांच्यावरती चित्रपट आला पाहिजे असं वाटतं?
मैं ऐसा मानता हूं, चूंकि राहुल गांधी जी ने सावरकर न पढ़ी है न उनको समझा है, इसीलिए वो बेसिर पैर की बातें सावरकर जी के बारे में कहते हैं। तो मैं निश्चित रूप से उनको अपील करता हूं कि राहुल गांधी जी भी सावरकर इस सिनेमा को देखें। अगर वो देखना चाहते तो मैं स्वयं अपने खर्चे से पूरा सिनेमा हॉल उनके लिए बुक करूंगा और इस सिनेमा को देखने के बाद जिस प्रकार की बेसिर पैर बातें वे सावरकर जी के बारे में कहते हैं वो कहना बंद कर दें।
महाराष्ट्रातल्या असे
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.